पैसा राहिलेला नाही. मग दारही चेपू नये तेचे, तैसे लाजीरवाणे दीक्षितांचे काय सांगू. पुण्य संपलेल्या माणसाचं जीवन अशा पद्धतीनं होतं. म्हणून इंद्र आहे, चंद्र आहेत वारकरी संप्रदायामध्ये या देवी देवतांना मुळीच मान नाही. असेल इंद्र तो त्याच्या घरचा इंद्र असेल, परंतु आमच्या भक्तिशास्त्रामध्ये या लोकांची आवश्यकता नाही. भक्तिशास्त्रामध्ये नियमच नाही. म्हणून या अध्यायाची सर्वांग सुंदर विशेषता इथे सुंदरतेनं प्रकट करतात ज्ञानोबाराय. क्षिप्रम भवति धर्मात्मा शश्वत शांती निगच्छति अपिचेत सुदुराचारो. अर्जुना, हा इंद्र आहे, हा माझ्या भक्तीचा लायकीचा नाहीये. यांनी भोग भोगलेले आहेत, पुण्य खर्च केलेले आहेत, हा माझ्या भक्तीचा लायकीचा नाही. पण जर एखादा वाढल्या कोळ्यासारखा पापी मनुष्य आहे, पण त्याला उपरती झाली, त्याचं मन बदललं, भगवंत म्हणतात तो एक नंबरचा माझा उत्तराधिकारी. अपिचेत सुदुराचारो, दुराचारो नाही, सुदुराचारो भजते माम अनन्य भाग. या श्लोकाचा अर्थ सांगताना सांगून जातो, ज्ञानोबाने गीताच का निवडली? फक्त ह्या श्लोकासाठी गीता निवडली. त्यांना कुठल्याही ग्रंथावर ज्ञानेश्वरी लिहिता आली असती. ईशावास्य उपनिषद आहेत, कठोपनिषद आहेत, दहा उपनिषद आहेत, ज्ञानोबाने त्याच्यावर लिहिलं असतं तरी अजरामर झालं असतं. पण गीतेवरच का लिहिली? कारण की गीतेचं हृदय म्हणजे साधूचं हृदय आहे. इथे स्त्रियांना बंदी नाहीये, शूद्रांना बंदी नाहीयेत, वैश्यां वैश्यांना बंदी नाहीयेत. आणि पाप्यातला पापी चांडाळ जरी असला, भगवंताने लिहून ठेवलंय, आपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाव. त्याला जर माझं भजन करायचं असतं ना, साधुरेव समंतव्या, त्याला साधूच समजा. काय शब्द आहेत एक एक महाराज, साधुरेव समंतव्य. त्याला पूर्वीच्या नावाने हाक मारू नका. आता महर्षी वाल्मिकी आहेत, आता तो वाल्या कोळी राहिलेला नाही. साधुरेव समंतव्य, त्याला साधू समजा, तो अगोदर कसाही असो. म्हणून आजही पंढरपूरला जा, देवाच्या शेजारी कान्होपात्रेचं मंदिर आहे. वेश्येच्या घरातली बरं कान्होपात्रा, पण देवाच्या शेजारी. आणि सर्व वारकरी तिचं दर्शन घेऊन आतमध्ये जातात कान्होपात्राचं. भगवंत म्हणतात माझ्याकडे बंधन नाहीत. नशीब आहे एखाद्याचं कुठं जन्माला यावं. एखादा पापी माणूस आहे, त्याला चांगलं कळालेलं नाहीत, झाल्या असतील त्याच्या हातून चुका, भगवंत म्हणतात मी माफ करतो त्याला. तो आधी जरी दुराचारी तरी सर्वोत्तमचे अवधारी, जैसा बुडाला महापुरी न मरतो निघाला.
बुडाला महापुरी, पापाच्या समुद्रामध्ये बुडाला, महापुरामध्ये बुडाला, पण भाग्य चमकलं, न मरतो निघाला. जीवन संपण्याच्या अगोदर तो पापाच्या गर्तेतून बाहेर निघाला. ज्ञानोबा म्हणतात तयाचे जीवित ऐल धडी आले, म्हणून बुडाले पण जीवी वाया गेले. तो जगला ना, आता तो माझ्या हातामध्ये आलेला आहे. भक्तीनं त्याला अलंकार केलेला आहे, साधूने त्याला जवळ केलेला आहे, त्याला काही चिंता करण्यासारखं नाही. हे साधूच्या जीवनातली सर्वात मोठी विशेषता आहे. साधुरेव समंतव्या. आणि पुढचा टप्पा इतका महत्वाचा आहे, अशा पापी माणसाला भगवंत म्हणतात मी जवळ करतो आणि श्रेष्ठ बनवतो. बाकी संसाराचं काय वर्णन करावं? अनित्यम असुखम लोकम इमम प्राप्य भजस्व माम. हा नवव्या.